नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंतसह कळवण, येवला, लासलगाव, निफाड, लासलगाव, विंचूर येथील आजचे 6 सप्टेंबर 2024 रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यात कांदा बाजारभावात काय निघाले. पिंपळगाव बसवंत येथून सुरुवात करूयात. 13,500 क्विंटल आवक दाखल झाली. 2200पासून 4444, सरासरी 3900पर्यंत उन्हाळा कांदा विकला गेला. तसेच बाजार समिती कळवण येथे उन्हाळा कांद्यासाठी 9700 क्विंटल आवक दाखल झाली. 2100पासून 4425, सरासरी 3850पर्यंत उन्हाळा कांदा कळवण येथे विकला. तसेच बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळा कांद्यासाठी 1800 क्विंटल आवक दाखल झाली. 2000पासून 4271, सरासरी 3900पर्यंत उन्हाळा कांदा विंचूर बाजार समितीमध्ये विकला गेला. तसेच लासलगाव निफाड येथे 1000 क्विंटल कांद्याची आवक दाखल झाली. 2100पासून 4161पर्यंत आणि सरासरी 4050पर्यंत उन्हाळा कांदा निफाड बाजार समितीमध्ये विकला गेला आहे. त्यानंतर पाहूयात आपण बाजार समिती येवला येथील बाजारभाव. उन्हाळा कांद्यासाठी 3000 क्विंटल आवक दाखल झाली. 1100पासून 3971, सरासरी 3600पर्यंत उन्हाळा कांदा येवला येथे विकला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.